manoj jarange पाटलांच्या आधीच्या दौऱ्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा खतरनाक झालाय. या वादळी दौऱ्याचे काही फोटो आणि फुटेज आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा हा दौरा सुरू झाला सोलापूरमधून आणि सोलापूरमधले हे काही फोटो आलेले आहेत. सोलापूरमधल्या या भव्य दौऱ्याचे हे फोटो पाहायला मिळतात. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सोलापूरकरांनी या दौऱ्याला दिल्याचं पाहायला मिळत आहे आणि हे फोटो आणि फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. शिवराज माने आणि त्यांच्या टीमनं हे चित्रित केलेले काही फुटेज आहेत. भव्य आणि विराट असा दौरा सोलापूरचा पाहायला मिळतोय. सोलापूरमध्ये उदंड प्रतिसाद सोलापूरकरांनी दिला आणि त्याचबरोबर अख्खं सोलापूर भगवमय झाल्याचं पाहायला मिळतंय. हा दौरा आहे आणि त्याची काही ड्रोन फुटेज आहेत. शिवराज माने आणि त्यांच्या टीमनं हे फुटेज चित्रित केलेले पाहायला मिळतात. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यातला दुसरा दिवस म्हणजे आठ ऑगस्ट सांगलीमध्ये हा दौरा करण्यात आला आणि सांगलीची सुद्धा काही फुटेज पाहायला मिळतात. हे फोटो जे आपण पाहताय तर ही आहेत सांगलीची. सांगलीच्या दौऱ्यामध्ये सुद्धा उदंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. त्यानंतर नऊ ऑगस्टला हा दौरा होता कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरकरांनी तर विषय हार्डच करून टाकलेला आहे. कोल्हापूरमधला हा उदंड प्रतिसाद पहा, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिलेला पाहायला मिळतोय आणि तिथली काही ड्रोन फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. शिवराज माने यांनी चित्रित केलेली ही ड्रोन फुटेज आपल्या समोर पोहोचवण्याचं काम करत आहोत. वादळी दौरा जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्रात होतो आहे आणि ही फुटेज जी पाहताय ती आहेत कोल्हापूरमधली. कोल्हापूरमध्ये उदंड प्रतिसाद आणि भगवं वातावरण झालेलं पाहायला मिळालं आणि तिथलीच ही काही फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. त्यानंतर दहा ऑगस्टला हा दौरा होता साताऱ्यामध्ये आणि साताऱ्यात सुद्धा तेवढाच ताकदीनं हा दौरा खऱ्या अर्थानं झाल्याचं पाहायला मिळतंय. हे फोटो तुम्हाला दाखवत आहोत आम्ही. सोलापूर दौऱ्याचे काही फोटो आहेत आणि या दौऱ्यामध्ये कशा पद्धतीनं भगवं वातावरण झाल्याचं पाहायला मिळतंय. सातारकरांनी दिलेला जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद खरंच जबरदस्त होता. manoj jarange पाटलांचे वेगवेगळे दौरे आतापर्यंत झाले, पण त्यातल्या अविस्मरणीय दौऱ्यांमध्ये हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा राहील आणि साताऱ्यामध्ये प्रचंड प्रतिसाद manoj jarange पाटलांच्या या शांतता रॅलीला पाहायला मिळतो आहे. जरांगे पाटलांची भव्य शांतता रॅली आणि जनसंवाद सभा तिथं झाल्याचे पाहायला मिळतंय आणि जरांगे पाटलांना याच साताऱ्यामध्ये सभेमध्ये बोलत असताना हातपाय थरथर कापत होते. जरांगे पाटलांना अस्वस्थ वाटत होतं आणि या दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांची प्रकृती सुद्धा बिघडली होती. मात्र तरी सुद्धा या शांतता रॅलीत आणि जरांगे पाटलांच्या या भव्य दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद सातारकरांनी दिला. जरांगे पाटलांची तब्येत खराब झाली, त्यांच्यावर उपचार करण्यात आले, मात्र तरी सुद्धा जरांगे पाटलांच्या मुखात शब्द आहेत, तब्येतीपेक्षा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य महत्वाचं आहे. आणि तेवढ्याच ताकदीनं अकरा ऑगस्टला पुण्यामध्ये जरांगे पाटलांचा दौरा झाला आणि शांतता रॅली सुद्धा झाली. तिथली काही फोटो आणि फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ही फोटो आणि फुटेज आहेत पुण्यामधली. पुण्यामध्ये सुद्धा तुफान असं वातावरण झालं आणि पुणेकरांमध्ये पुणे तिथं काय होणं अशा पद्धतीनं या सगळं वातावरण पाहायला मिळालं. त्याचबरोबर या पुण्याच्या शांतता दौऱ्यामध्ये manoj jarange patil भावी मुख्यमंत्री अशा पद्धतीचे बॅनर सुद्धा झळकले होते ते याच पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये पुणेकरांनी सुद्धा उदंड प्रतिसाद जरांगे पाटलांना दिला आणि जरांगे पाटलांचा हा दौरा खऱ्या अर्थानं यशस्वी होतो आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला manoj jarange patil पोहोचले आहेत अहमदनगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये आणि तिथला जो काही दौरा आहे, तिथला जो काही फुटेज आहे, फोटो आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ जे ते चित्रित केलेले आहेत शिवराज माने आणि त्यांच्या टीमनं, जे की जबरदस्त काम करताना पाहायला मिळतात आणि उत्कृष्ट अशा पद्धतीचा हा दौरा अहिल्यानगरमध्ये सुद्धा झालाय. जरांगे पाटलांच्या या पश्चिम दौऱ्याला उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा तोंडावरती येऊन ठेपलेली आणि त्याच दरम्यान जरांगे पाटलांच्या हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे. पश्चिम महाराष्ट्रात सात दिवसामध्ये सात गावं जरांगे पाटलांनी कव्हर केली आहेत. त्यामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक अशा पद्धतीनं हा सात दिवसाचा दौरा होता. सात गावांमध्ये, सात मोठ्या शहरांमध्ये पश्चिम महाराष्ट्राचा दौरा जरांगे पाटलांनी केला आहे आणि विधानसभेची मूठ बांधताना जरांगे पाटील या दौऱ्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आजपर्यंत जरांगे पाटलांचे विविध दौरे झाले आणि या दौऱ्यासाठी रात्र रात्र लोक जागे होते. सकाळी पहाटे सुद्धा काही ठिकाणी सभा झाल्या. मात्र हा दौरा जरांगे पाटलांचा वादळी दौरा म्हणून ओळखला जाईल. तेवढाच उदंड प्रतिसाद आणि मराठा बांधव एक झाल्याचं शांततेच्या मार्गाने हे दौरे होत आहेत. आणि जरांगे पाटील आता पुढे नेमकं काय ठरवतायत, येत्या एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील नेमकी काय दिशा ठरवतायत, मराठा बांधव आणि जरांगे पाटलांच्या या दिशेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. मंडळी, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.